अनेक पालकांचं असं म्हणणं असतं, आमची मुलं विचित्र प्रश्न विचारतात हो. असे प्रश्न असतात की त्याची उत्तर द्यायची की नाही द्यायची हा प्रश्न पडतोय. काही प्रश्न तर त्यांना घाणेरडेच वाटतात पालकांना. तर मी म्हणेन, जर तुमची मुलं तुम्हाला प्रश्न विचारतात, मग तो कितीही विचित्र असू दे, घाणेरडा असू दे, तर ते तुमची मुलगा असेल मुलगी असेल तुमच्यावर विश्वास ठेवतायत आणि तुमच्याकडून उत्तरांची अपेक्षा करतायत आणि प्रश्न येत आहेत म्हणजे मुलं तुमची फास्ट आहेत, काहीतरी मोठं करणारच आहेत ती भविष्यात. पण जर का तुम्ही त्यांची उत्तरं टाळली किंवा त्यांना ओरडला किंवा घाणेरडं विचार म्हणून मारला तर ती प्रश्न विचारायची थांबतील, त्यांचं डोकं पळायचं थांबेल, पण ती उत्तर शोधणं थांबणार नाहीत. तुम्ही पालक म्हणून त्यांना चांगलीच उत्तर देणार आहे. एक्झाम्पल, दारू पिणे चांगलं आहे का वाईट आहे? तुम्ही म्हणणार आहे का चांगला आहे? नाही. पण जर तुम्ही त्यांना उत्तर दिली नाहीत किंवा कुठल्याही पद्धतीची उत्तर असतील तर ती बाहेर जाऊन शोधणार, आसपासच्या लोकांकडून पाहणार, व्हिडिओ बघतील मोबाईलवरून आणि त्यांना हवं ते उत्तर घेणार. आणि जर का त्यांना सांगणारी लोक किंवा व्हिडिओ चुकीचे मिळाली तर त्या मुलांचं नेहमीच प्रश्नांची उत्तरं वेगळी असणार आहेत आणि ती तुम्हाला पटण्यासारखी नसणार आहेत. जर तुमची मुलं प्रश्न विचारत नाहीत, गप राहतात, तर ती मुलं स्लो आहेत, त्यांच्याबरोबर तुम्हाला बोललं पाहिजे, त्यांच्याबरोबर मग खेळलं पाहिजे आणि त्यांना प्रवाहात आणलं पाहिजे जेणेकरून प्रश्न विचारतील. आज शाळांमध्ये पण काय होतंय, प्रश्न घाणेरडा आहे, एकतर त्याला ओरडलं जातंय, मारलं जातंय, मग मुलं प्रश्नच नाही विचारणार. जर शाळांना प्रश्न नाही विचारणार मुलं, आई वडिलांना विचारणार नाही, तर कुणाला विचारणार हो? आता माझा मुलगा एक अडीच एक वर्षांचा, त्याला पण हजार प्रश्न असतात, मी उत्तर देतो त्याला. जर मी उत्तर दिली नाहीत तो बाहेर जाऊन उद्या मोठा होऊन शोधणार आणि चुकीचे त्याला उत्तर मिळणार आणि भविष्यात खूप मोठा तोटा होणार आहे. विचारू देत मुलं, कितीही घाणेरडे प्रश्न असू देत, तुम्ही तुमच्या पद्धतीनं ते हँडल करा, तुमच्या पद्धतीनं त्याला एक चांगल्या मार्गाने उत्तर सांगा. जर तुम्ही सांगितलं नाही ना म्हणतोय, त्यांना मित्रमैत्रिणी चुकीचं सांगणार किंवा मोठी लोक चुकीचं सांगतील. बाकीची चांगली लोक मिळाली आयुष्यात तर ठीक आहे, चांगलं सांगतील, पण आयुष्यात सगळीच मुलं किंवा त्यांना लोक चांगली भेटणार आहेत त्या मुलांना नाही आहे. त्यामुळे प्रश्न विचारतात, तुमची मुलं खूप चांगली आहेत, हुशार आहेत, त्यांना योग्य मार्गाची गरज आहे. तुम्हाला उत्तर एखाद्याचं नाही माहित, सांगा की मी आज नाही तर उद्या सांगतो बाबा तुला. तरी तुम्हाला समजत नसेल तर उत्तर काहीतरी एक प्रश्न वेगळाच असेल तर शाळेत जा, सर मॅडम असतील तर त्यांना विचार. तिथेही सांगितलं नसेल तर मग तुम्ही पालकांनी शोधा त्यांची उत्तर आणि त्यांना सांगा. न सांगणे, टाळाटाळ करणे असं केलं तर मुलांचं नुकसान होतंय आणि आज हे बऱ्याच प्रमाणामध्ये व्हायला लागले की मुलांच्या प्रश्न टाळले जात आहेत.